आणि उगाच आपल्याला शंका नको म्हणून डॉक्टर्सने आणि एकदा फोन करून विचारतो, कारण डॉक्टरनेच काल गोळी दिलेली. तर महत्वाचं सांगायचं राहिलं, काल डॉक्टरने ही गोळी लिहून दिलेली रायबाला, अर्धी गोळी चारा.
आपण पोहोचलो आहे आता विसावा स्थानावरती.
कोण आता रायबासाठी तयार केलेला केक बघा कसं होते, खाद्याचा केक. हो बघा कसा आहे.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनल मध्ये
मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर ह्यांनी आता ओढ्याचं पाणी बघून येतील आणि त्याचबरोबर आपण काळाचं दर्शन सुद्धा घेऊन येणार आहे आणि तिथलं काळाचं तळ सुद्धा बघायचं आहे आपल्याला, की तिथं तळ्याला किती पाणी आलंय ते. आणि ते सगळं बघून झाल्यानंतर आपण बघूया की आपला Rayba काल चालायला गेलेला आणि बऱ्याच कमेंट आल्या की म्हणजे पावसाळ्यात नको, त्याला दुखेल, अंग दुखेल वगैरे. तर आज तुम्ही ते सुद्धा बघून घ्या की आपला Rayba दमलाय की नाही ते. तर हे सगळं आपण आता पुढे बघणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला मॅडम, हो मॅडम, तुम्ही स्वेटर घालताय ना?
हो स्वेटर घाल दुर्गा. ए नाही नाही नाही, फुल नाही बाई, ताप आलाय का नाही?
फुल पॅन्ट ही फुल आहे.
कानाला तरी घाल.
कानाला घाल.
ओके, मी व्हिडिओ करते.
आहे का तिथं तुझं काय कानाला?
तुम्ही काय घालताय का नाही?
काय मला थंडी वाजते, माझं तर मला सवय लागला.
हा ते घाल. हो हो, स्कूलचं स्वेटर आहे ना तुला, सवय कशी लागली?
कसे हात कसे, आणि एकदा आणि एकदा हात असं कर बरं. हां कसं काय मला थंडी वाजते, कसं हात केलास?
काय मला थंडी वाजत नाही तिला.
दुर्गा का आली नाही ग?
कारण की ते काका म्हणतात की जाऊ नको जाऊ नको, ती आजारी आहे, तिला काल लई ताप आला होता म्हणून ती आली. अगं बाई, फुलाचं होतं पण ते पण जास्त वाटतं.
श्रीषा, श्रीषा ही गाडी ओळखत्या गाडी
आपली फुलं जायचे.
बुलेट आहे, ही बुलेट आहे. कुठली गाडी? ती नव, ही नव, ही हे पहिले आमची गाडी इनोवा,
माझं नाव लिहिलंय.
ही समेदा, अजून त्यांनी नाव ठेवली होती श्रीषा आणि दुर्गा. ही पहिली आमची गाडी होती, आम्ही गावातच दिली गाडी, गावातल्या गावात दिली गाडी. मित्रच आहे, त्याला गाडी विकली. ही आपली पहिली गाडी.
का विकली?
जुन्या आठवणी जाग्या झाल्या गाडी बघितल्यानंतर. श्री खंडोबा प्रसन्न या गाडीतनं भरपूर प्रवास केला आपण, हा नाही का श्रीषा?
होय, गोव्याला पण गेला होता.
आणि महत्वाचं म्हणजे त्यानं अजून नावं पण काढल्या नाहीत या गाडीवर. ही बघा समेधा, ही श्रीषा आणि दुर्गा.
बाबा, आपलं नाव आता काढायला येतं नाही.
हे श्रीषा आता पाणी दाखव.
सांगा तिकडे काय आहे सांगा.
हा तुम्ही बघू शकता किती पाणी आले ओढ्याला. हा एक पूल बुडलाय, असं 2-3 पूल आहेत गावात, तिन्ही पण बुडले. सगळ्यात मोठा पूल आहे आता आपण जिथनं बघतोय. हा इकडे इकडे बाळा, आयुष्यपट कसलं दिसतोय. श्रीषा डोळे फिरतील का नाही? इकडे वाकून बघ,
होय.
तिथे जरा पुढे. श्रीषाला भेटते. हा
हे मम्मी,
तर इथनं इथं जरा पुढे गेलो की असा धबधबा टाईप आहे, पाणी खाली पडतं इथनं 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 खाली डायरेक्ट. चला, इकडं भवानीचं मंदिर, इथं झाडीत भवानीचं मंदिर आहे बरोबर आत.
पप्पा, आपण कधी पण इथं पुरी येऊ शकतो, कारण की का सांगा, तिकडच्या साईडला काय आहे सांगा, सांगू?
हा हा,
तिकडच्या साईडला ना बैलफुला, इकडच्या साईडला आपला गाव.
होय, चला चला जाऊया.
हा, तुला पण लईच लाल पाणी जात.
चल श्रीषा,
चला.
हे तर तुला व्हिडिओ करायचा आहे ना? तू येणार काळामाडीला?
मग मला व्हिडिओ करायचा
तुला व्हिडिओ करायचा आहे?
काळूमाडीचा. आ
काळामाडीचा व्हिडिओ करणार आहेस?
हो,
नुसती शायनिंग, नुसती शायनिंग मारते. हा,
महिन्यात तर एकदा सवयला भेटतो.
महिन्यात ना?
एकदाच नाही, महिन्यात नाही, एकदाच नाही, फक्त संडेला सवयला भेटतो.
हा, आवरायला काय आवरायला?
हा,
मेकअप. आता काय काय लावले सांग की.
पावडर, लिपस्टिक, काजळ. तर काजळ फ्रेंड काय ते काजळ कुठे गेले माहितच नाही.
बरं चला, आता डायरेक्ट काळामोडीला, नंतर रायबागड. हा
नाही, आधी रायबाकडे परत काळूमाडीला.
नाही नाही, आधी काळामोडीला जायचं, मग रायबागड जायचं आपण.
कसं?
आता आवरायचं रायबाचं सगळं, मग काळामोडीला जायचं, मग आणि रायबाकडे जायचं. टाटा कर.
टाटा.
हे आपलं घर सिटी आणि इथंच शेजारी डेअरी आहे, इथं खाद्य वगैरे मिळतं. मग आपल्या गाईचं खाद्य संपलंय, आता खाद्य घेऊन जायचं. खाद्याचं पोतं जाता जाताना रायबाला खाद्य घेऊन निघाले. गाय असेल पण लागलंच खाद्याचं पोतं घेतो. हे रायबाला खाद्य घेतले. काय नाव आहे खाद्याचं? गाय छाप नवरत्न. ही गायांच्यासाठी घेतोय आपण. तरी खाद्याचं पोतं आणले, गायांचं खाद्य संपलंय. सकाळी खाद्य घातलं नाही, आता खाद्य घालतो गायाला. काय नाव आहे खाद्याचं? नवरत्न. गोळी आहे गोळी. हे रायबाचं. चला, रायबा शेट काल डावी बाजून चाललेले आहेत, छकड्याबरोबर चाललेत. आणि रायबा आपला बघा कसा कोसा पडायला लागला, हो का? चेहरा बरोबर, चेहरा कोसा पडलाय रायबाचा. आणि काही नाही रायबा आपला, उलट फ्रेश झालाय चालल्यानंतर, मस्तच. आणि तुम्हाला म्हणलं मी हाफ टी शर्ट जावा घालून तेव्हा चटतो मला ते बघा आला चटायला.
आहे का रायबा? रायबा भरलाय थंड असल्यामुळं आणि पाऊस असल्यामुळं त्याला धुत नाही मी आता. रायबाला खाद्य घालायचं आहे. ओ रायबा, चला रायबाच्या आईला, मंगीला आणि रायबाच्या मावशीला खाद्य ठेवूया. चला आधी रायबाच्या मावशीला घालतो. रायबाच्या मावशी लगेच ओळखते, ठिक्क जरी वाजलं तरी खाद्य आणले. कशी करायला आल्या बघा, हो का दंगा. ऐका ऐका ऐका, आणतो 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 आणतो. चला 1 2 आणि ह्यांची एक लुडबुड चालू असते खाद्य आणलं की. चला ह्याचनी पण ठेवायचं थोडं. ऐक आणि बाजा आणि सुलतान म्हणत आचीला तर सकाळी त्यांचं पार्टनर येऊन यासनी खाद्य वगैरे चारून गेलेत. त्यासनी पण शिराळची पेंट चालू आहे, शिराळचं खाद्य ते चारून गेले सकाळी. चला मंगीला आणि रायबाच्या आईला खाद्य ठेवूया. ए ओटा चला, चिल्लर फॅक्टरी चला. मंगी, रायबाची आई, मंगी, रायबाची आई. दंगा बघा, दंगा बघा नुसता यांचा. मंगीचा दंगा बघा, मंगीचा. मंगीला ठेवतो आधी. चल मंगे सर इकडे. तर रायबाची आईला, नंतर रायबाला खाद्य ठेवायचं. चला यासनी पण ठेवतो. ए चल चल चला या या या. तर शेळ्यासनी खाद्य तर घातले आता. रायबाची मम्मी, सॉरी राधाची आई लागल्या खायला. चला चला इकडे, चला इकडे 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 गाठले, इकडे या. शेटला खाद्य ठेवूया. रायबाच्या आईचं झालं का खाऊन? बर, तर विषय सर इकडे. तर विषय असा झाला आहे, गोळी दुसऱ्या कंपनीच घेतल्या, त्यामुळे मॅडमने गोळीच खाल्लेली नाही. तर रायबा शेटला, रायबा शेट थांबा आलो घेऊन. इकडे आहे रायबाचं खाद्य, गाडीलाच राहिलं. चला आता रायबासाठी तयार केलेलं केक बघा कसं होते, खाद्याचा केक.
हो बघा कसं आहे, आज जरा करपलंच. गरम आहे. चला रायबाला खाद्य ठेवतो जरा गार झाल्यानंतर. रायबाचं खाद्य झाले तयार. आता थोडंसं गरम गरम लागतं साहेबासनी खाद्य खायला, लय गार झाले खात नाहीत. चला रायबा शेठ या. रायबा शेठ लागले खाद्य खायला. रायबाचा कलर बघा कसा कोसा दिसायला लागला, चेहरा बरोबर कोसा झाला आहे का? कोसा उठणार आहे रायबा बहुतेक कोसा. हे बघा आपल्या रायबा शेटनं केवढं खाद्य खाल्ले. अर्धी पाटी खाल्ली आणि अर्धी पाटी तशीच ठेवली आहे. आता या साहेब मनातील तवा थोडं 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 खाणार. किती वाजेपर्यंत? आत्ता वाजले 10, 12 वाजेपर्यंत. 12 वाजेपर्यंत सगळं खाद्य संपवून टाकतो ते. तोपर्यंत त्याला टॉनिक वगैरे घेतो पाजून. आता रायबा शेठ टॉनिक आता नाही म्हणतोय वाटतं. खा खा हात खा हात खा खात. हां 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 काय होते काय होते? आपल्या रायबा डोळ बघा कसं आहेत, हो का कसं आहेत, काजळ भरले. रायबा इकडे बघ इकडे आहे का? फुस करतोय फुस करतोय फुस करतोय फुस. हो का हात खायला लागला, हात खायला लागला. आपल्या रायबाचं खाद्य खाऊन झालं की दररोज माझी एक 15 ते 20 मिनिटं मालिश असते रायबावर. तर महत्त्वाचं सांगायचं राहिलं, काल डॉक्टरने ही गोळी लिहून दिलेली रायबाला, अर्धी गोळी चारा जनतावली. आणि गोळी चारल्यानंतर रायबाचा कोटा साफ यायला लागला हे बघा असा. आणि रायबा फ्रेश पण झाला आता एकदम कोटा साफ झाल्यामुळे. मला सांगायचं लक्षातच नाही मागायचं. आता बाहेर काढताना बघितलं तर रायबा अशा तऱ्हेने आपला कोटा साफ करत आहे. रायबाची बघा येणी लय वाढल्या, कट करायचे नाही रायबा, हो येणी तुझी कट करायची.
कसं आहे रायबा माझा, कसा आहे रायबा? चालवून आणणार आहे त्याला जरा. काल चालवलं आहे छकड्यावर, आज जरा मोकळं पाय करून आणतो की. जरा बाय. आणि उगाच आपल्याला शंका नको म्हणून डॉक्टर्सने आणि एकदा फोन करून विचारतो, कारण डॉक्टरनेच काल गोळी दिलेली त्याला. ही गोळी द्या जाणतो, त्याचं पोट वगैरे साफ होईल. आता पोट साफ झालं त्याचं, पातळ शिकेलं त्यानं. आणि आता विचारून तरी शंका नको आपल्याला, म्हणून तुमच्या देखील डॉक्टर्सने फोन लावून बघा डॉक्टर काय म्हणते ते. लाऊडस्पीकर टाके. हॅलो डॉक्टर, तुम्ही काल गोळी दिलेली का ते जाणतावली बघा परवा दिवशी, त्यानं पोट साफ होतं काय?
हा. चिपळायला लागले काय?
हो, चिपळायला लागले.
हो, चिपळू दे.
हा, तेच म्हटलं नाही, फ्रेश पण झालाय चिपळा लागल्यापासून.
चिपळायला पाहिजे सगळं पोट त्याचं ते गट्टीगत झालंय का?
हो हो, आता नॉर्मल झालाय, म्हणजे असं स्लिम दिसायला लागलाय, छान दिसायला लागलाय.
हा. नाही, अजून पोट 2 दिवस वाहणार आहे.
होणार आहे काय? मग
हो, जंत बिन पडतील का बघा, त्यात ध्यान ठेवा.
जंत आयला ते आता काढलं शेण मी, म्हणजे बाहेर काढाय म्हटलं जरा चालवून आणावा तेव्हा चिपाळला.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे, असू दे.
मग तेच विचारावं म्हटलं.
हो, गोळीचा रिझल्ट आलाय चांगला, चिपाळायला चांगला रिझल्ट आलाय.
चांगला रिझल्ट आला काय?
हो, गोळी.
चालतं चालतं, तेच म्हटलं विचारावं उगाच म्हटलं टेन्शन
नाही नाही, लय चालवू नका आता 2 दिवस.
नाही. आता त्याला 3-4 दिवस विश्रांती देतो.
ओके, ठीक आहे.
चालते चालते. तर डॉक्टर बोलले एक नंबर झालं ते, पोट साफ झालं ते, कारण जंत वगैरे ते सगळं पडणार आपल्या रायबा शेठचं. ओ रायबा शेठ, इकडे बघा इकडं कसा आहे आपला रायबा, कोसा रायबा. पप्पू घ्यायला आलाय तुमच्या. घे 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 पप्पू. <laughs> पोटा साफ झाल्यानंतर रायबा तरी म्हणलं एकदम आज फ्रेशच गडी कसा दिसतोय. तर रायबाला जरा चालवून आणतो, मग त्याला आणि बरं वाटलं, जरा बरं पडेल. तर हे बघा सुलतानचे मालक, भाजीचे मालक वैरण घेऊन आले टाकायला. भाज्याला फक्त वैरण पाहिजे, भाज्याचा विषय झाला नाही. सकाळी किती 7 वाजता खाद्य चालू गेला हे. तरी मी बघितलं खाद्याची पाट्या बिट्या तिथं होत्या, जोरात कामाला का माझ्या आधी येत आहे म्हणा. चला रायबा शेटने जरा चालवून आणतो. रायबा चालतं करा ना, शिस्तीत शिस्तीत त्याला बाहेर काढली काय तुला. हो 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 रायबा शेठ. ऐ, रणजित, मला जरा काल कसं वेगळा दिसतो, आज कसं दिसतोय की जरा उंची झाली की तुला एकदम वाटते का नाही?
ते खराब दिसतोय रा आता पॉटिंग गेले त्यामुळे खराब झालेलं वासरू उंची दिसते.
त्यामुळे काय उंची दिसतं काय आज जरा असं म्हणजे टाकायला जोरात आहे.
हम्म.
अरे असं.
येतो संध्याकाळी, येतो मी 8 वाजता येतो. किती तो आहेस का?
आता दिली तरी चालतं.
नाही, संध्याकाळी
तर आता आम्ही निघालो आहे काळमवाडीला आणि काळमवाडीला जाता जाता आलेलं आहे आपलं म्हणजे पार्सल. तर पार्सल आलेलं आहे. हे आईंनी TV म्हणजे बघत होत्या तर नापतोलवर नाहीत का ॲड लागत डिश चालू व्हायच्या आधी का चालू झाल्यानंतर, तर त्याच्यावर हे बघितलं तर ह्याचा वापर काय आहे?
त्याचा वापर गॅस कमी जळतो असं टीव्हीला दाखवले परत.
हां, टीव्हीला दाखवले, आता आपण अनुभवूया.
आणि आणि चपाती पण लवकर म्हणजे तवा वगैरे लगेच तापतो.
तापतो. आणि आता आमचा हा तवा आहे ना चपातीचा, तर बसायचाच नाही, असा इकडं पडायचा तिकडं, पण आता ना एकदम व्यवस्थित बसतोय तिथं पण.
आणि पंखा जरी लावला, वारं जरी आलं तर गॅस जात नाही तिथं.
हा, जात नाही. आणि मग आईंनी हे नापतोलवर बघितलं, पण ह्यांनी बोलत की नको म्हणजे नापतोलवर न मागवायला, कारण फेक असतं बऱ्यापैकी. मग ह्यांनी ते सगळं नाव वगैरे घेतलं ह्या प्रोडक्टचं आणि हे फ्लिपकार्टवरून मागवलं आहे. तर चला आता आपण जाऊया काळमवाडीला. तर इकडे रस्ता गेलेला आहे इस्लामपूरला आणि आपण या उड्डाण फुलाखालून जाणार आहे काळमवाडीला. तर बघू शकता कसं पाणी आहे ते रोडवरती आणि बरोबर ट्रॅफिक जाम.
हॅलो,
पाणी बघा,
हा काळमवाडी निघालो.
पाणी म्हणजे गाळच आहे थोडक्यात, सगळा चिखल झालाय.
हो, काय
आपण पोहोचलो आहे आता विसावा स्थानावरती.
कोण आहे की आली की बसल्या माग मोबाईल बघत. हा हा चालतं, कर की नाही मी करतो. आणि संध्याकाळी.
श्रीषा ये की मोबाईल घ्या, दार लावायचं राहिले, दार लावा.
माझं ते सामान.
आता नवीन आहे ती, नवीन यासनी माहीत नसणार आहे, माहिती सांग व्यवस्थित.
हो, तर हे काळमवाडी गावातील काळम्मा देवीचं म्हणजे मंदिर आहे. हे विसावा स्थान आहे आणि आपण आत मेन मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहे. तर आम्ही दर शुक्रवारी येतो आणि ह्या मंदिराचा डीप व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला सुद्धा आहे, तर नक्की बघा.
भरपूर आलीत.
हो, भरपूर आले.
तर आपण काळवायला जायच्या आधी तिथं दर्शन घेतो. हा
जे आपलं पहिलं युट्यूबचं पेमेंट आलं ते आपण सगळं काळाईच्या चरणी अर्पण केलं, म्हणजेच त्या पैशाची आपण देवीसाठी नट केलेली आहे नाकातली तिकडच्या मूर्तीला, ती सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवू. तर तो सुद्धा व्हिडिओ डीपमध्ये आपल्या चॅनलवरती आलेला आहे, नक्की तुम्ही बघा.
आणि इथं आपण म्हणजे आपणच कलश अर्पण केलेलं आहे या इथं मार्गशीर्ष महिन्यात अभिषेक वगैरे घालून, आणि तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे.
हो, अभिषेक वगैरे घालणार ना.
तर इथं आम्ही येतोच येतो, आम्हाला त्याशिवाय म्हणजे एनर्जी येत नाही. आठवडाभर ह्या शुक्रवारची त्या शुक्रवारी एनर्जी इथूनच आम्हाला मिळते.
जय काळवाई. काळाई चौथं हो, हे विसावं स्थान हा नाही, इथनं आधी इथं दर्शन घ्यायचं मग काळायचं.
हो, विसावा स्थान, मग काळायचं दर्शन घ्यायला जातो. आणि असं म्हणतात की देवी दुपारच्या वेळेत इथं देऊन बसलेली असते विसावा स्थानासाठी, कारण देवी सुद्धा माणसांची गाराणी ऐकून ऐकून कंटाळते.
विसावा. चालतंय, पूजा करून घ्या. आता डायरेक्ट तिकडे जाऊ मंदिरात.
हो हो, आता जाऊन तिथलं दर्शन म्हणजे आपल्या फॅमिलीला घडवूया तिकडचं दर्शन.
हा,
तर आता आपण पोहोचत आहे ते म्हणजे काळवाईच्या मंदिरामध्ये,
काळा मोडी येते.
काळमवाडीमध्ये आणि काळवाईच्या मंदिराजवळ. आणि सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता पाऊस चालू झालेला आहे.
आणि आपला एक शुक्रवार,
चुकत नाही शक्यतो आम्ही प्रत्येक शुक्रवारी येतोच येतो, आणि नाही आलं तर आम्हाला विसरल्यासारखं होतं म्हणून
शुक्रवार चुकलं तर मंगळवारी
येतो आम्ही.
कायम गाडी लावायची जागा आपली.
हो, नेहमी अशी तोंड करून असते, आज अशी आहे.
आज दुसऱ्या रस्त्याने आलो नाही.
हा, त्यामुळं मंदिरासमोर लावले असते 5 मिनिटं चालला. चला आज आपण तळ पण दाखवायचंय. आज आपण तळ दाखवणार आहे आणि तळ्यामध्ये पाऊस कसा पडतोय ते पण दिसणार आहे.
काळूबाई, श्री काळूबाई मंदिर. उन्हाळ्यात कसं असते की इथं
असं पायाला चटकं बसते की बा.
मंदिर दाखव. श्री काळामा देवी प्रसन्न. जय काळूबाई. ही नथ पहिल्या पेमेंटची आपल्या. आणि जवळ गेल्या दाखवूया. चला,
आणि बरोबर पाऊस आला आणि आल्या आल्या.
छान वाटते पाऊस आलं.
होय, छान.
नायकबा मंदिर
डीप व्हिडिओ केलेला आहे, बंद केलेलं.
हे
छान वाटतंय ना?
इकडे इकडेच इकडे तो यात पाय.
हा
इथं बाजार होतो ना शुक्रवारचा
होय, आता संध्याकाळी भरणार की 4 वाजता. 4 वाजता रे, 5-6च्या पुढं.
4 वाजता नाही, 5 6 5 5:30च्या पुढं.
कारण सगळी गावातलीच बऱ्यापैकी बसलेली असतात. रिक्षा खाली तू यायचं कुठं येत.
तू थांब इथं बाळा, का पाहुणार आहेस?
आम्ही काही रिक्षाला घेऊन येत नाही, कारण आमची आई बोलते की नाही.
श्रीशा गाराटली. ये लवकर, पाऊस यायला आला जो
आणि कसं असते उन्हाळ्यात पाणी कुठं असते?
खाली असते. आवर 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 आवर.
अहो तुम्हीच म्हणला की पावसात भिजलेलं चांगलं असते.
चांगला असतंय की ग, थोडं फार का बरं. रायबाच्या मालकीनं पडते ते आजारी.
दाखवा पाणी, मी दाखवते.
काय दाखवतेस आता?
अहो बदक,
बदक गेली ते तिकडे दिसते ते बसली.
तर बदक बघू शकता आणि कसं तळ भरले ते पण बघू शकता. आणि साईडून इतकी छान नारळीची झाडं लावलेत ना, एकदम मस्तच लुक आलाय है ना.
होय.
वड्यातून आणलं तर
वाव, पायपूस पायपूस. जय काळाई. काळाईचा उदो उदो. तर तुम्ही हे दर्शन घ्या.
माझ्या का बघत बसलाय?
काय करायचं, गर्दी नाही म्हणल्यावर चालायचं तेवढं.
मम्मी बनायला
अतिशय थोडं झूम करतो.
मालकाला गर्दी नाही म्हणल्यावर तेवढं बसायचं,
श्रीषा साईडला सर बाळा.
होय होय, आता पुढच्या महिन्यात आहे चालू.
काय करायचं. चालू झालं ना तेवढं.
ही आपल्या यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटची नथ काळवाईसाठी घेतलेली
भूताचं बसायला लागते, गर्दी आहे का?
नाही नाही,
आपण. जय काळवाई.
ते कशातलं?
मग आपलं युट्यूब चॅनल आहे की त्याचे व्हिडिओ बघायचे आसपासचं काळायचा मंदिरातलं पण असतं, शेण्यातलं असतं.
हम्म. हम्म.
पाऊस भरपूर चालू झाला.
हम्म. सकाळ उघडलं तेवढं येणार पण येणार.
जेवढा उघडला तेवढा येणार.
होय होय ग बाळा, पूजा करू दे.
पूजा कर, तेवढं मंदिर दाखवतो.
तर चला आता तुम्ही तर देवीचं दर्शन घेतलं, विसावा स्थानावरचं सुद्धा दर्शन घेतलं आणि आता मी घालणार आहे देवीला प्रदक्षिणा. तर हेच मंदिर आणि इथला सगळा परिसर जर तुम्हाला बघायचा असेल तर याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच आलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि एक नाही असे भरपूर व्हिडिओ आहेत काळाईचे, तर ते तुम्ही नक्की बघा.
भरपूर आहेत.
आणि चला आता आम्ही प्रदक्षिणा घालून घेतो. तुम्ही आता हा व्हिडिओ बघितला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला काळाईचा उदव
उद उद काळवाई दिसते घेतलं पण श्रीषा साईड सर. काळवाईचा उद उद, काळवाईच्या नावानं चांगलं.
चांग भलं.